सावनेरचे आमदार आशिष देशमुख यांनी पक्षाला घरचा आहेर दिलाय. सावनेरमध्ये नरेंद्र पिंपळे, अमित राय यांच्या भाजप प्रवेशाला विरोध आहे. नरेंद्र पिंपळे, अमित राय यांचा काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश होतोय. महसूल मंत्री बावनकुळेंनी पक्षप्रवेश 2 दिवसात रद्द करावा, पक्षप्रवेश रद्द केला नाही तर सत्याग्रह करू असा आशिष देशमुख यांनी इशारा दिलेला आहे. नरेंद्र पिंपळे, अमित राय यांचा पक्षप्रवेश जिल्हा भाजपने केला आहे. पालकमंत्री बावनकुळे आणि आशिष देशमुख यांना कल्पना नव्हती. दोघांचे पक्षप्रवेश रद्द झालेले आहेत असं जिल्हाध्यक्ष मनोहर कुंभारे यांनी माहिती दिली आहे. गैरसमजातून दोन्ही पक्षप्रवेश झाले होते असं कुंभारे यांनी म्हटलंय.
नरेंद्र पिंपळे आणि अमित राय यांचा भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश जिल्हा भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी केला होता. याच्यामध्ये माननीय नामदार पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा त्याच्यामध्ये कसलाही त्या ठिकाणी त्यांचा संबंध नाही ना, त्यांच्यामध्ये आशिष बाबूचा सुद्धा त्याच्यामध्ये संबंध नाही.
कसं नियोजन झालं त्यांच्या पक्षप्रवेशाने, नेमकं काय ठरलं होतं?
आणि आता तुम्ही त्यांचा रद्द करणार का? आमदारांनाच नाराजी व्यक्त केली.
त्यांना पक्षामधून नरेंद्र पिंपळे आणि अमितजी राय यांना सर्वांना त्या ठिकाणी पक्षामधून निष्कासित केलेलं आहे.
तर गैरसमजातून हे पक्षप्रवेश झालेले होते असं पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलं आणि त्यानंतर हे पक्षप्रवेश रद्द करण्यात आल्याचं जिल्हा भाजपने खुलासा केलेला आहे.